तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सेवा पंधरवड्यात प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकांचे वितरण. जनराज्य न्यूज नेटवर्क, साक्री. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत आणि सेवा पंधरवडा कार्यक्रमाच्या निमित्ताने साक्री तहसील कार्यालयात प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेच्या शिधापत्रिकेचे वितरण करण्यात आले. हा उपक्रम राष्ट्रनेते पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिवस 17 सप्टेंबर 2025 पासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत 2 ऑक्टोबर 2025 चालणाऱ्या सेवा पंधरवडा कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा भाग आहे. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडलेल्या या वितरण कार्यक्रमाचे आयोजन माननीय तहसीलदार साहेबराव सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान नायब तहसीलदार अधिकारी श्री पेंढारकर यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार श्री राजेंद्र चौधरी उपस्थित होते. या उपक्रमांतर्गत अनेक पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत शिधापत्रिका देण्यात आल्या. शासनाच्या कल्याणकारी योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचविण्याच्या दृष्टीने आणि सामाजिक न्यायाची अंमलबजावणी करण्याच्या हेतूने हा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे अधिकारी वर्गाने सांगितले. शासनाच्या विविध योजनांचा लाभ अधिकाधिक पात्र नागरिकांपर्यंत पोहोचावा, यासाठी सेवा पंधरवडा काळात अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने राबविले जात असल्याची माहिती तहसील प्रशासनाकडून देण्यात आली. उपस्थित अधिकारी आणि लाभार्थ्यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले.
Audio Jungle.